नमस्कार मैत्रिणींनो, आज आता आपण स्वयंपाकघरात उपयोगात पडणाऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. तर टिप्स नंबर 1 आहे की पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावे, त्यामुळे जास्तीचे पाणी निघून जाते आणि पोहे छान मोकळे बनतात. टिप्स नंबर 2, भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलही शोषून घेत नाहीत. टिप्स नंबर 3 की बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, त्यामुळे जेव्हा बटर वापरायचे आहे तेव्हा ते किसणीने किसून घ्यावे. टिप्स नंबर 4 की गुलाबजाम बनवताना पाक नेहमी पातळ करावा, जास्त घट्ट पाक करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजाम छान तयार होतात. टिप्स नंबर 5 की दही मसाल्यामध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. भाकरी तव्यावरून उलताने पाण्यामध्ये बुडवून नंतर भाकरी उलटावी, यामुळे भाकरी तव्याला चिकटत नाही. टिप्स नंबर 7 की फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडाचा वापर करून फ्रीज पुसावा. टिप्स नंबर 8 की कुकरची रबरी रिंग व्यवस्थित बसत नसेल तर तिला थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवा आणि नंतर कुकरला बसवा, यामुळे रिंग व्यवस्थित बसेल. दही जास्त आंबट झाले तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. टिप्स नंबर 10 की पुऱ्या कमी तेलकट व्हाव्यात, पुरीला रंग छान यावा, पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये 1 चमचा साखर टाकावी. टिप्स नंबर 11 की गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवावे, त्यामुळे गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. टिप्स नंबर 12 आहे, कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी डाळी कडक उन्हामध्ये वाळवून ठेवाव्यात किंवा त्यामध्ये मिठाचे खडे, तमालपत्र टाकून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवाव्यात, त्यामुळे डाळी वर्षभर चांगल्या राहतात. टिप्स नंबर 13, दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कपडा बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे, जाडसर साय येते. टिप्स नंबर 14 की हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ टाकावे आणि थोडे लिंबू पिळून घ्यावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे, यामुळे मिरची जास्त वेळ टिकून राहते आणि रंगसुद्धा बदलत नाही. टिप्स नंबर 17, आलं लसूण पेस्टचा वास जास्त दिवस टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवून झाल्यानंतर त्यात थोडे तेल टाकावे आणि मिक्स करून पेस्ट काचेच्या भरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावी, तेलामुळे वास टिकून राहतो. टिप्स नंबर 18 की मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीची कणिक मळून 10 ते 15 मिनिट मुरू द्यावी आणि नंतर चपाती बनवावी, त्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत बनते. टिप्स नंबर 19, मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे मीठ टाकावे, यामुळे मसाल्यांना जाळी लागत नाही.
टिप्स नंबर 20, मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहण्यासाठी पाण्यात थोडी साखर घालावी. टिप्स नंबर 21 की ग्रेव्ही बनवण्यासाठी नेहमी पिकलेल्या लाल रंग असलेल्या टोमॅटोचा वापर करावा, यामुळे ग्रेव्हीचा रंग छान येतो. चला तर मग या सर्व स्वयंपाक घरात उपयोगी येणाऱ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.